नव्हतं ना मग.
बापरे.
चपाती आणि ते केलं असं, चपाती आणि भाजी खाल्ली असते ना मग.
आणि तब्येत आता मस्त निवांत छान झाली आहे. याच्यावर ठेवलं काय होतं मी?
काहीच नाही.
मग चालू का होता?
त्रास देत बस, त्याशिवाय काय जमतंय का आपल्याला?
Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये खूप दिवसाने तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हो, कारण मी आजारी होते, तुम्हाला माहीतच होतं. तर आज फायनली आपण भेटतोय आणि काय काय होतंय आज घरात. माझा नवरा मला ओरडतोय चक्क, तर तुम्हाला बघायला भेटणार आहे रिअल ओरडणं त्याचं कसं असतं. म्हणजे ते बाय चान्स झालं आहे, पण तो ओरडलाय आणि ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Good morning guys, good morning. खूप दिवसानंतर ना आज घेतला आहे मी व्लॉग बनवायला. तुम्हाला माहीत होतं माझी तब्येत ठीक नव्हती, तर फायनली मी नीट झाली आहे. 8 दिवस आजारी होते. किती दिवस? 8 दिवस. 8 दिवसानंतर ना आज जरा छान फ्रेश वाटतंय. मागचा तो शूटचा जो व्लॉग होता तो माझ्या फ्रेंडच्या उत्साहाने मी तो व्लॉग बनवलेला आणि शूटला पण गेली, शूट पण झालं. म्हणजे असं प्लॅन केलं नव्हतं की शूटच करायचं आहे शिवरात्रीचं, बट झालं. माझ्या मैत्रिणी म्हटल्या चला आपण करूया आणि केलं आम्ही सगळ्यांनी मिळून. खूप छान झालं, मस्त झालं, खूप मज्जा आली. खूप दिवसानंतरनं मैत्रिणींसोबत गेली आणि असं धमाल मजा केली आणि तब्येत आता मस्त निवांत छान झाली आहे. सो बघू शकता जाड पण झाली झोपून झोपून. इतकं झोपले, इतकं झोपले, तुम्हाला सांगते. ताप आलाय मला कळतच नव्हतं. इंटरनल होता, म्हणजे आतमधून, वरनं जाणवतच नव्हतं ताप आलेला आहे. 3 दिवस असेच गेले, चौथ्या दिवशी असा जोरात बाहेरून ताप आला, काय सांगू मी तुम्हाला. मग डायरेक्ट डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरकडे जाऊन जरा मेडिसिन वगैरे घेतले आणि 8 दिवस माझे असेच गेले. त्याच्यामध्ये मी जास्त आजारी पडत नाही, असं सर्दी वगैरे पण झाली ना मग 5-6 दिवस 8 दिवस खाऊनच जातात माझे आणि मला खूप बोर होतं ह्या टायमामध्ये, इतकं बोर होतं काय सांगू मी तुम्हाला. चलो देवाच्या कृपेने छान झाले, नीट झाली आहे. सो आवरले, आंघोळ वगैरे झाली, आता स्वयंपाक करायचा आहे. मी वरण करणार आहे, तर वरणाची डाळ शिजवून ठेवली आहे आणि चपातीचं पीठसुद्धा मळून ठेवलं आहे. आता मी टोमॅटोची चटणी करणार आहे, वरण आणि चपाती एवढं जेवण असणार आहे आज जेवायला. वरण काय केलं, कारण आधीला मी जशी टोमॅटोची चटणी करेल ते आवडते की नाही आवडते, त्याचे खूप नखरे असतात खाण्याच्या बाबतीत. सो मी वरण पण करते एक्स्ट्राचं. आणि इकडे बघा आमचा ससा उठला झोपेतून. <laughs> नाईट केलेली आहे पोरानं. नाईट करून सकाळी 7 वाजता झोपलाय आणि मी त्याला 1-2 तासानंतर उठवलेलं आहे. सो पेंगळून गेलाय, पण नाश्ता करायला मग उठणार नाही जर मी उठवलं नाही तर. म्हणून आता साखर संपली, म्हटलं उठा साखर घेऊन या, मग नाश्ता करणार आहे आणि मी जाईल ऑफिसला. चला स्टार्ट करते कामाला. माझ्या सासूबाईंनी टोमॅटो आणले होते सोलापूरवरून, 8 दिवसापूर्वी त्या आलेल्या तेव्हा. तर त्यांनी आणलेले टोमॅटोच वापरते मी अजून. म्हणजे येताना त्यांनी शिमला मिरची, काकडी मला आवडते ती, परत टोमॅटो, बिस्किट पुडे, बरंच काय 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 घेऊन आल्या होत्या. म्हटलं आई कशाला घेऊन यायचं, अगं होतं घरात, आले घेऊन, सगळं घरातलं घेऊन आल्या, सगळं बिस्किट पुडे सगळे उचलून आणले घरातले. बापरे. मंडळी, माझ्या सासूबाईंचा आज बर्थडे आहे, तर सगळ्यांनी विश करा आणि खूप सारा आशीर्वाद द्या आणि तुमचे विशेष असेच आमच्या सोबत राहू द्या. आज त्यांचा बर्थडे आहे, आईंना कॉल केलेला आणि मी पहिला कॉल केला, आधी आणि मी शेजारीच बसलो होतो आणि मी कॉल लावला, मी डायरेक्ट बोलले हॅपी बर्थडे. आधी मला मागून बडबड करतोय, अगं कुत्रे मी फोन करणार होतो, पहिला फोन केला तू, मला आता बडबड शिव्या ऐकायला लागतील. म्हटलं मग काय झालं होतं तुला पहिला कॉल करून बोलायला, माझी चूक आहे का याच्यामध्ये सांगा तुम्ही. नाईटला बसला होता, मला म्हणतो मी 12 वाजताच फोन करणार होतो, पण त्याला वाटलं की आई झोपले असतील तर त्याने नाही केला. आणि आई म्हटलं मी जागी होते जागी. पचका झाला माझ्या नवऱ्याचा. जनरली ना ते 10 वाजता वगैरे झोपून जातात, 10:30 11पर्यंत झोपतात. आणि आता काय झालंय ना, माझी मावस नणंद आहे घरी, पिलू, आरती नाव आहे तिचं, तर आम्ही तिला प्रेमाने पिलू पिलू म्हणतो. तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल माझ्या सासरच्या. तर मग ती असते ना, ती आणि अमित दादा माझा दीर, ते दोघं ना खूप मस्ती करतात. आणि आईचा बर्थडे म्हटल्यावर तर ते जागेच राहिलेले. सो त्यांनी प्लॅन केलं होतं आईला मस्त विश करायचं. सो आई जाग्या होत्या, नाहीतर रात्री 12ला सुद्धा केलं असतं विश, बट हे माहिती नव्हतं की त्या जाग्या असतील. टोमॅटो कापून घेतीये. काय झालंय ना, माझा स्टँड खराब झाला आहे. सो मी काय करते तुम्हाला दिसणार नाहीये, फक्त बडबडच करताना दिसणार. मी टोमॅटो कापतीये. कालच साखर संपलीये, माझा नवरा आता साखर आणायला गेलाय तुम्हाला सांगते. आणि काल बघितलंच नाही, लक्षच द्यायचं नाही ना घरात, लक्षच नसतं घरात माझं माझं खरंच नसतं. ॲक्च्युली ना मी गावाकडनं मम्मीच्या घरून माझ्या साखर आणली होती, आणली असेल एक 7 किलो तरी आणली असेल.
घरी आमच्या ऊस आहे ना, तर पप्पांना साखर भेटते कारखान्यातून. तर पप्पांना 50 किलो साखर भेटलेली, सो त्याच्यातनं मी साखर घेऊन आली. पप्पा आता जेव्हा मी गेली होती तेव्हा पण बोलत होते साखर घेऊन जा, पण मंद डोक्याची मी कधीच लक्ष देत नाही. शेतात एवढं काय काय असतं आणायला, तरी पण मी जात नाही शेतात, काढत नाही, आणत नाही, सगळं मम्मी देते आयतं. आणि मग मी महाराणी घेऊन येणार मस्त. सो आता साखर संपली आणि बाहेरून साखर आणायला लागतीये. इतकं वाईट वाटतंय मला. काल आम्ही गुळाचा चहा पिलो माहिती आहे. आणि आदित्यची नाईट चालू झाली ना की सगळा पचका होऊन जातो. तो रात्री पण बिझी असतो आणि डेला पण बिझी असतो. बिझी म्हणजे इन the sense त्याला झोपायचं असतं आणि त्याची चिडचिड होते. नाईट करणं खरंच सोपं नाही. खूप चिडचिड करतो, खूप चिडचिड करतो, पचन होत नाही. आणि 3 महिन्यातून एक तरी नाईट येते त्याला. आणि माझ्या मम्मीला एवढं मोठं टेन्शन येतं. तिला म्हटलं ना नाईट चालू झाली, अगो बाई, तिला म्हणत असते गप ग, सगळे लोक करतात, खूप सारे लोक नाईट करतात, नको लई टेन्शन घेऊ. तिला असं वाटतं की खूप कष्टाचं काम करतो तिचा जावई, रात्रीचं जागायला लागतं इतकं, नाही का, असं काम का करतात ते, त्यांना म्हणावं दिवसा असेल तसंच काम घ्या. आता गावाकडच्या लोकांना इतकं माहीत नसतं ना नाईट शिफ्ट वगैरे वगैरे, बट चलता है. खूप खूप तिला टेन्शन येतं की माझा जावई रात्रीचा जागतो, इतकं कष्ट करतो. काही झालं ना, आमची भांडणं झाली ना, कायम जावयाची बाजू घेते, माझी बाजू घेत नाही. आणि माझ्या सासूबाई पण त्यांच्याच लेकाची बाजू घेतात, माझी बाजू कोणीच घेत नाही. बघा किती वाईट आहे मी. हो ना आधी, किती वाईट आहे ना आधी मी.
लई.
लई म्हणतोय, किती वाईट आहे मी.
हम्म.
कुणीच माझी बाजू घेत नाही ना, तुमची सासू घेते ना माझी सासू घेते, है ना.
हा. लय वाईट आहे. स्टँड खराब करून टाकलं ते.
फेकून दिलं मी.
दुसरं दुसरं मागवलं तर ते कॅन्सल केली.
मी नाही केलं कॅन्सल.
मग परत मागवावं दुसरं.
मागवा ना मग,
तुझ्या मोबाईलवर मागव.
तुमच्या मोबाईलवर मागवा की. मर तशीच म्हणून गेला, बघितलं. आणि स्टँड मागवायचो. नका मागवू, जा बघन मी माझं. तुम्हाला काय काळजी आहे का माझी?
बर.
जाऊ दे. रात्रीची भाजी राहिली होती, तिला आता गरम करून काढून घेते मी पातेल्यात. सांगा ना कशी करू चटणी?
तुला खायची आहे, तुझ्या पद्धतीने कर.
ए मला नाही खायची, तुम्ही खाणार म्हणून करणार आहे मी.
शेंगाचं कूट घालू नको फक्त.
फक्त लाल मिरची पावडर आणि टोमॅटो, मीठ इतकंच ना?
बस बस बस, तेवढंच.
कारण मला दुसरी आवडते कांदा वगैरे टाकून, ती तुम्ही खात नाही.
हा हा हा, तेच.
मी जी करते टोमॅटोची चटणी, ज्याच्यात कांदा असतो, शेंगदाण्याचा कूट असतो, हिरवी मिरची, कोथिंबीर असते, ती त्याला आवडत नाही. त्याला साधी सिंपल आवडते, सिंपल, त्याच्यासारखी साधी सिंपल.
हो. हा.
हा.
हम्म.
कधीतरी बायकोच्या आवडीचं करीत जायचं. दूध तापवून ठेवलं का?
अरे, बिना साखरेचं मी बूस्ट पिले रात्री.
काय पिले?
बूस्ट. बोर्नव्हिटा.
बॉर्नविटा?
हा.
बिना साखरेचा? अगं बाई, कसं लागला?
छान लागतंय.
छान लागतंय.
हा.
गुळ टाकायचा की मग.
हा, तो कोण टाकलं होतं गुळ त्याच्यात? लय छान आहे. पटपट आवर.
अरे, हा गॅस का चालू होता बरं? याच्यावरनं काय उतरवलं मी?
त्यावरनं काहीच नाही उतरवलं तू.
याच्यावर ठेवलं काय होतं मी?
काहीच नाही.
मग चालू का होता?
काय माहिती.
गॅस चालू होता.
दूध ठेव.
शिट यार, कुठे आहे लक्ष? वाव, किती छान साई आली बघ दुधाला.
काढ की सही इथे एका फुलपात्रात. इथं फुलपात्र आहे.
पात्रो.
फुलपात्र काढ त्याच्यात.
ए, माझं चहाच आहे रे हे. अच्छा, म्हणजे तुम्ही बॉर्नविटा पिल्यात आणि दूध तापवून ठेवलं का?
दूध तापवूनच मग करून पिले.
तापवूनच बॉर्नविटा पिला. ओके, कळलं. नाही तर तेच म्हटलं, एवढं कसे भाग्य माझं थोर. जिरे मोरी टाकू का?
टाक. जिरे नको टाकू, फक्त मोहरी टाक.
जिऱ्याने काय होतं? जिरं चांगलं असतं ना?
नसतं टाकत.
कसे खातात काय माहिती. तिखट करू का?
नको, सप्पक केली तरी चालेल मला.
बाबा, तुला आणि मला काही सेपरेट नाही करणार, एकच भाजी खाणार आहे.
हा, कशाला करायला लागली?
सपोर्ट केलं तरी चालेल.
नुसतं गॅस वाया घालवायचं चाललंय ना काम मगापासून. चहा झालाय तिथं, तर तो चहा द्यावा पटकन, नाश्ता करून घ्यावं.
दम जरा, चपाती देते ना सोबत खायला.
हा, मला नाही लागत चपाती. मला नकोय चपाती.
भाजी झाली का बघा ना जरा जवळ येऊन.
शिजू दे अजून त्याला. हा.
वरण ओतायला गेले, सगळं गॅसवरच सांडलं पाणी त्याचं.
तेच म्हणलं, असं साफ केलं की असं धुवायला काढायचं, असं घाण करायचं.
रोज धुवायचंच असतं. असं साफ केलं तर मग काही खराबच नाही होणार का ते?
हा,
साफ साफ केल्यावर
लय शानी आहे सांगायला लागलीस.
मग काय कोणाला सांगू?
मला नको सांगू,
मग कुणाला सांगू?
आवर पटापटा.
आवडते.
हम्म.
लय बडबड तुमची.
हा.
मला वाटतं ही भाजी शिजली आहे पूर्ण,
हा,
पण आता तुम्हाला नाही वाटत आहे, त्याच्यामुळे मी काही करू शकत नाही.
बर, दे नाश्त्याला पटकन, मला भूक लागलीये.
एक चपाती होऊ द्या,
चपाती नकोय मला, फक्त चहा गरम कर आणि दे.
देते.
एक तर अर्ध्या झोपेतनं उठवलंय आणि बसवलंय तसं अर्धा पाऊण तास झालं.
अर्धा पाऊण तास झालेलं नाहीये, उगीच आपलं काही पण मनाचं बोल.
किती वाजता गेलोय मी साखर आणायला? टायमिंग नुसार सांगतो मी, पेमेंट केलं किती वाजता आणि त्यानुसार सांगतो मी. थांब. 10:39 ला पेमेंट केलाय मी. वाजलेत आता किती?
किती
11:15 झालं ना अर्धा तास.
झाला?
एक तर भूक लागली आहे मला मरणाची, उठवायचं नव्हतं ना मग.
बापरे,
चपाती आणि ते केलं असं, चपाती आणि भाजी खाल्ली असती ना मग. चहा करायची गरज नव्हती, साखर आणायला लावायची गरज नव्हती.
अरे का भांडतोय पण मी म्हणते.
मला लागली आहे भूक, अर्ध्या झोपेतनं उठवून माणसाला हे केलं ना तर त्रास होतो.
जा चहा देते. चिडला.
अजून नाही ठेवला ना गरम करायला चहा? कुणाला बोलतोय? फुगायचं, रुसायचं, नुसतं रडायचं, एवढंच काम आहे ते. आणि त्रास देत बसायचं, त्याशिवाय काय जमतंय का आपल्याला? रडणं बंद कर आणि पटपट काम करती जरा. हात चालव जरा पटापटा.
तोंड कमी चालवा.
हा,
एवढं तोंड चालवतात का?
अरे पण किती वर हे करायचं असतंय हा?
आद्या जा, ओरडू नको.
तुला दिवसभर उपाशी ठेवला पाहिजे आणि रातभर जागा ठेवलं पाहिजे.
जागवलं पाहिजे.
हा, मग कळलं.
जागवा. पाणी लावलं होतं डोळ्याला. कुत्र्या रडले तरी तुला काही फरक नाही पडत आहे.
हा, नाहीच पडत.
तुझा माझ्यावर जीवच नाहीये.
हा, नसू दे.
तुझं माझ्यावर प्रेमच नाहीये.
हम्म.
वरण झालं, चपाती झाली, भाजी पण झाली. आता निवांत नाश्ता करू शकते. भूक बीक काही लागलेली नाहीये, ओरडायचे म्हणून ओरडतोय. चान्स भेटत नाही ना व्हिडिओ चालू असताना. त्याची मम्मी पण चान्स मारून घेते, तो पण चान्स मारून घेतो ओरडायचा मला. कळलं का तुम्हाला? यांना माहिती आहे व्हिडिओ चालू असताना काही बोलत नसती. खरं आहे का नाही?
हम्म.
चल झालंय वरण. आता काय नाश्त्याला भाजी डायरेक्ट देऊ का? परत दुपारी नीट जेवणार नाही.
आत्ताच खातो बाई.
हा मग मी तेच म्हणूनच चपाती केली, भाजी केली मी, आत्ताच पोटभर खाशील म्हणून. मलाच ओरडतोय वर तोंड करून.
बाद झालं, नको लय टवाटवाय करू. दे पटकन.
आता भाजी बघ कशी झालीये, मला माहित नाही. भाजी नाही आवडली तर वरण पण केलंय म्हणून सोबत.
हा, ठीक आहे.
ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. गाईज झालाय माझा स्वयंपाक, गरम झालाय. टोमॅटोची चटणी झाली, वरण झालं, चपाती झाली, चहा केलाय. आता मस्तपैकी पटकन नाश्ता देते, नाहीतर ओरडणारी माझ्या नावाने. तर पटकन नाश्ता करून जाते ऑफिसला आवरून, कारण मला झालं आहे ऑलरेडी लेट आणि सगळंच आज आज लेट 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 झालेलं आहे. सो आवरते पटकन आणि जाते नाश्ता करायला या सगळ्यांनी. आणि भाजी वगैरे करताना दाखवलं नाही, माझं स्टँड खराब झालं आहे. बट आमची दोघांची नोकझोक आणि ह्याच्यामध्येच एवढा वाढून जातो व्हिडिओ की काय बोलायचं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.